नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे gurupushyamrutyog. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrutyog हा तयार होतो. gurupushyamrutyog जो आहे तर तो वर्षभरात फार कमी वेळा येतो आणि जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा gurupushyamrutyog हा तयार होतो आणि हा जो दिवस आहे ना हा अतिशय शुभ आणि चांगला दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजासुद्धा म्हटलं जातं आणि या नक्षत्राचा स्वामी जो आहे तर तो गुरु आहे आणि म्हणूनच या दिवशी कुठलंही काम जर आपण हाती घेतलं, कोणतंही काम करण्यासाठी आपण गेलं तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. म्हणून अनेकजण या दिवशी कोर्ट कचेरीची कामं करत असतात. त्याचबरोबर जमीन खरेदी करायची असेल तर ती कामंसुद्धा या दिवशी केली जातात किंवा इतर कुठलेही महत्त्वाची काम आहेत आणि भरपूर दिवसापासून ती कामं तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल परंतु त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर या दिवशी ती कामं जी आहेत तर ती केली जातात आणि त्या कामामध्ये 100% आपल्याला यशसुद्धा मिळत असतं. त्याचबरोबर नेहमीच अपयश येणारा जो व्यक्ती असतो त्याचं कुठलंच महत्त्वाचं काम होत नाही किंवा कुठली त्याची इच्छापूर्ती होत नाही. तर अशी जी लोकं असतात ना ती लोकं या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही उपाय करतात आणि उपाय करून आपल्या अडचणी ज्या आहेत ना त्या दूर करत असतात. gurupushyamrutyog हा पूजा अर्चा, मंत्र सिद्धी, तंत्र सिद्धी, त्याचबरोबर यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता अतिशय उत्तम व यश देणारा आहे. या दिवशी सर्वसामान्य लोकसुद्धा माता लक्ष्मीची पूजा करतात आणि त्याचा चांगला अनुभव किंवा चांगला लाभसुद्धा या दिवशी घेतला जातो. म्हणूनच या दिवशी मी तुम्हाला अतिशय प्रभावी काही छोटे छोटे उपाय सांगणार आहेत. हे घरातल्या लक्ष्मीने म्हणजे घरातल्या महिलांनी उद्या करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर केले तर बघा अखंड लक्ष्मी कृपा सोबतच गुरुकृपासुद्धा राहील. 7 जन्माची दरिद्री तुमच्या घराबाहेर जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. असे हे उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गुरुवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. स्त्री असेल तर स्त्रियांनी बिलकुल पण केस धुवायचे नाही, फक्त तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकून हे स्नान तुम्हाला करायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो असतो ना तो अतिशय स्ट्रॉंग होतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. त्यामुळे थोडीशी हळद ही नक्की टाकायची आहे आणि त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर ना काय करायचं आहे, आज बुधवार आहे तर आज रात्री तुम्हाला झोपण्याच्या वेळी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. हा कलश पाण्याने भरल्यानंतर ना आपल्या घराची जी पण ईशान्य कोपरा असतो ना त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा कलश ठेवून द्यायचा आहे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर तो कलश तुम्हाला उचलायचा आहे आणि त्यातलं जे पाणी आहे ना हे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर थोडंसं शिंपडायचं आहे आणि काही घराच्या बाहेर शिंपडायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर. आणि ती जागा जी आहे ना ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यातलं काही पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर न काय करायचं आहे, आपल्याला फरशी पुसायची आहे. जास्त जाळे दळमटे वगैरे काढायचे नसतात या दिवशी, फक्त वरचेवर आपल्याला हळद आणि गोमूत्र घालून फरशी पुसायची असते. तर ही फरशी पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसंही आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतोच, परंतु gurupushyamrutyog म्हणजे साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस मानला जातो. म्हणून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे आणि ती प्रवेश आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच करत असते. यामुळे जेव्हा ती असं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन बघते त्यावेळी ती आपल्या घरावरती आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर तुम्हाला हळद, कुंकू आणि शुद्ध गाईचं तूप मिक्स करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या लाईन आवर्जून तुम्हाला द्यायचे आहेत. स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. स्वस्तिकची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आपल्या उंबरठ्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला उद्या करायची आहे. यानंतर ना आपल्या गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या गॅस जो असतो तर गॅसची मागची जी भिंत असते, फरशी असते, तिथे सुद्धा तुम्हाला हळद, तूप आणि कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. धूप, दीप, अक्षत तुम्हाला अर्पण करायचे आहेत. कारण पहा, आपण आपल्या गॅसची पूजा का करतो, कारण सदैव आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहावा. आपण जे धनधान्य आणतो ते घरामध्ये वाया जाऊ नये किंवा घरातलं धनधान्य हे संपू नये, यासाठी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये गॅसची पूजा ही करायची असते. कारण gurupushyamrutyog जो असतो ना तो माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी खूप चांगला दिवस मानला जातो. म्हणून ही आपल्याला पूजा जी आहे तर ती गॅसची करायची आहे. यानंतर ना बघा, गुरुवार आहे तर गुरुवार असल्यामुळे आपल्या गुरूंची सेवा जी आहे तर ती आपण करतच असतो, म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप जो आहे ना तो तुम्हाला करायचा आहे किंवा तुमची नेहमी गुरुवारी तुम्ही जी सेवा करता तर ती सुद्धा तुम्हाला या दिवशी करायची आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र जर नसेल तर आवर्जून आवर्जून तुम्ही या दिवशी घरामध्ये श्रीयंत्र आणून त्यावर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. ते अतिशय शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते आणि त्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी या येत नाही. यानंतर तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला तुम्हाला फक्त 15 ते 16 मिनटं लागणार आहेत. एक वेळा म्हणायला तुम्हाला 1 मिनटं लागतो. यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र जे आहे ते माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. धनवृद्धीसाठी सुद्धा हे जे कनकधारा स्तोत्र आहे तर ते म्हटलं जातं. ज्या घरामध्ये पैसा टिकत नाही, संपत्ती टिकत नाही, त्या घरामध्ये या स्तोत्राचं पठण जर केलं तर घरामध्ये धनवृद्धी होते. यानंतर तुम्हाला महालक्ष्मी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे होईल तितके वेळी. तर तुम्ही ओम श्रीम नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात किंवा तुम्हाला इतर कुठला महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तर त्याचा तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल. यानंतरनं बघा आपल्याला गुरुवार आहे आणि या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे, यामुळे आपल्याला गुरुवारी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करत असतो आणि पुष्य नक्षत्र म्हणजे gurupushyamrutyog या दिवशी आला म्हणून माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो. म्हणून आपल्याला दोघांचीही सेवा एकत्र करायची आहे. दोघांचीही सेवा जर आपण एकत्र जर केली तर माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे तुम्हाला विष्णू सहस्रनामावली जी आहे तर त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही मोबाईलवरती लावून फक्त श्रवण केलं तरी चालेल, तुम्हाला चांगलं वाचता लिहिता येत असेल तर तुम्ही स्वतः वाचलं तरीसुद्धा चालेल. यानंतरनं तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर त्याचासुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. 108 ओवींचा पण आहे, तुम्ही त्याचाही पठण करू शकतात किंवा तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, तुम्हाला मी जेवढे आता सेवा सांगितल्या तेवढ्यातल्या तुम्हाला जेवढ्या होतील तेवढ्या करा. त्याचबरोबर सगळ्या शक्य झाल्या तर सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. तसेच जे उपाय मी तुम्हाला सांगितले, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती स्वस्तिक आणि गॅसची पूजा ही तुम्हाला तर करायचीच आहे. करून पहा. या गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर उद्याच्या दिवशी केला तर अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होईल, तुमच्या घरावरती होईल, गुरूंची कृपा तुमच्यावरती कायम राहील आणि घरातली साता जन्माची दरिद्री जी आहे ना ती कायमची घराबाहेर जाईल. घरात सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर हे टिकेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.